वर्षी गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना करू नका, कारण काय उपयोग जर शेवटी तुम्ही त्यांचा अपमान करणार असाल तर. दरवर्षी आपल्याकडून न कळत काही चुका होतात. पहिली चूक म्हणजे गरज नसताना खूप मोठी मूर्ती घेणे. विचार करा, आपल्याला लोकांची वाहवा हवी आहे की बाप्पांचा आशीर्वाद? मोठी मूर्ती घेऊन मोठेपणा दाखवायची अजिबात गरज नाही. खरे मोठेपणा मूर्तीच्या आकारात नसतो, तर भक्ती आणि श्रद्धेत असतो. दुसरी चूक म्हणजे उगाच जास्तीचा प्रसाद वाटणे. सत्यनारायणच्या दिवशी चौका चौकात आणि घराघरात शिऱ्याचा प्रसाद वाटला जातो. बरेचदा लोक ते खात नाही आणि प्रसाद वाया जातो. एक गोष्ट लक्षात ठेवा, अन्नाचा कुठल्याही प्रकारे अपमान होता कामा नये. म्हणून या वर्षी संकल्प करूया, बाप्पांचं स्वागत आनंदाने करायचं आणि या दोन चुका टाळायच्या. गणपती बाप्पा मोरया!